श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठी हिंदू नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक अत्यंत शुभ मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस. आज आपण घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारत असतो. प्रत्येक घरी समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून गुढी जी आहे तर ती उभारली जाते. प्रभू श्रीरामचंद्र हे वनवासातून परत जेव्हा अयोध्येमध्ये आले तर तेव्हा प्रजेने त्यांचे गुढी उभारून स्वागत केले होते आणि म्हणून आजही आपण गुढी जी आहे तर ती उभारत असतो. तर ही गुढी जी आहे तर ती सन्मानाने उभारली जाते, तितक्याच सन्मानाने ती उतरवली जाते. सायंकाळी जेव्हा सूर्य मावळतो त्या अगोदर पाच मिनिट आपण ही गुढी जी आहे तर ती उतरवत असतो. परंतु गुढी उतरवल्यानंतर सुद्धा आपल्याला एक काम करायचं आहे ज्यामुळे आपल्याला संपूर्ण शुभफळ मिळेल. त्याचप्रमाणे गुढीसाठी आपण जे जे साहित्य वापरलेलं आहे तर त्या सर्व साहित्याचे काय करायचे, सुखसमृद्धीसाठी तिजोरीमध्ये कोणती वस्तू ठेवायची याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. गुढीसाठी आपण जे जे साहित्य वापरलेले आहे प्रत्येक साहित्याला त्या त्या साहित्याचे विशेष असे महत्त्व आहे. गुढी जी आहे तर ते आपल्याला काय सांगते तर मी जशी उंच आहे तसे यश तुम्हाला मिळो. गुढी आपण नेहमी उंच उभारत असतो. त्याचप्रमाणे यशाचे प्रतीक म्हणून कलश, आरोग्याचे प्रतीक म्हणून कडुनिंब, मांगल्याचे प्रतीक म्हणून फुलांचा हार, माधुर्याचे प्रतीक म्हणून साखरमाळ, समृद्धीचे प्रतीक म्हणून काठपदराची साडी, सामर्थ्याचे प्रतीक म्हणून वेळूची काठी, सौभाग्याचे प्रतीक म्हणून हळदी कुंकू, स्थैर्याचे प्रतीक म्हणून पाट. तर हे सर्व साहित्य आपण गुढीसाठी वापरत असतो. आता गुढी आपण जेव्हा संध्याकाळी उतरवणार असतो तर गुढी उतरवल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर गुढी उतरवल्यानंतर आरोग्याचे प्रतीक असलेली जी कडुनिंबाची ढाळी आपण गुढीला बांधलेली असते तर आपल्याला काय करायचं आहे, या ढाळीतील एकवीस पाने जी आहेत तर ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा ज्या ठिकाणी आपण धान्य ठेवतो तर त्या ठिकाणी ठेवायची आहेत. यामुळे काय होतं, आपण जर ही कडुनिंबाची पाने आपल्या धान्यामध्ये ठेवली तर घरामध्ये धनधान्याची कमी राहत नाही, आपल्या घरातील धनधान्यामध्ये वाढ होते. तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतात, पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होऊन आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य येते. म्हणजे काय तर आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या संपुष्टात येतात. तर असा एक छोटा उपाय आपल्याला करायचा आहे की एकवीस कडुनिंबाची पाने आपण आपल्या धान्यामध्ये त्याचप्रमाणे आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. आता गुढीला जी आपण साडी बांधतो तर त्याचं आपल्याला काय करायचं आहे तर एका सवाष्ण स्त्रीला ती दान म्हणून द्यायची आहे.
यामुळे काय होणार आहे तर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. ही साडी आपण वापरली तरीसुद्धा चालते, परंतु आपण जर एका सौभाग्यवतीला घरी बोलावलं आणि तिला हळदी कुंकू लावून ही साडी जर आपण दान म्हणून दिली तर यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास जो आहे तर तो अखंड राहतो. माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची जी वेळ आहे तर ती तिन्ही सांजेची वेळ असते आणि गुढी जेव्हा आपण उतरवतो तर त्यानंतर सुद्धा तिन्ही सांज जी आहे तर ती होत असते. त्यामुळे अशा वेळेमध्ये आपल्याला ही साडी जी आहे तर ती एखाद्या सौभाग्यवतीला द्यायची आहे. आता जरी आपल्याला काही कारणाने ही जर साडी इतर व्यक्तीला देणे शक्य झाले नाही तर मग आपल्या घरातील जी करती स्त्री आहे तर तिने ती वापरायची आहे. त्यानंतर साखरमाळ जी आपण गुढीला बांधलेली आहे तर ही साखरमाळ म्हणजे माधुर्याचे प्रतीक आहे. घरामध्ये लहान मूल असेल तर त्याच्या गळ्यामध्ये आपल्याला ही थोडा वेळ घालायची आहे आणि त्यानंतर घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून ही साखरमाळ जी आहे तर ती वाटायची आहे. यामुळे काय होणार आहे तर घरामध्ये गोडवा जो आहे तर तो वाढतो, घरातील सदस्यांमध्ये स्नेहभाव वाढतो, घरामध्ये सदस्यांमध्ये जर मतभेद असतील तर ते नष्ट होतात. त्यामुळे साखरमाळेचा आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे की आपल्या घरातील लहान मुलाच्या गळ्यामध्ये ती अडकवायची आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला ती प्रसाद स्वरूपामध्ये खायची आहे. गुढीवरती यशाचे प्रतीक म्हणून आपण कलश ठेवतो, म्हणजे जो तांब्याचा तांब्या ठेवतो तर तो तांब्या गव्हाने किंवा तांदळाने भरायचा आहे. त्यावरती आपल्याला एक हळकुंड ठेवायचा आहे, तसेच आपल्याला एक नाणे जे आहे तर ते ठेवायचे आहे आणि हा तांब्या जो आहे तर तो एखाद्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला गरज आहे तर अशा व्यक्तीला दान स्वरूपामध्ये द्यायचा आहे. आता हे आपण अगदी मनापासून करायचं आहे, आपल्याला अगदीच मनापासून करावं वाटलं तर करायचं आहे, नाहीतर तो तांब्या आपण घरामध्ये ठेवला तरी चालेल. नाहीतर आपण फक्त हे दान स्वरूपामध्ये देत आहोत आणि आपली मनापासून इच्छा होत नसेल तर मात्र याची आपल्याला फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. त्यामुळे आपली इच्छा असेल तरच आपल्याला हा तांब्या गव्हाने किंवा तांदळाने भरून त्यावरती आपण ज्या वस्तू ठेवायला सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू ठेवून दान स्वरूपामध्ये गरजूला द्यायच्या आहेत.